लोकशाहीमध्ये अधिकार आहेत पण बंधनं पण आहेत. आंदोलन करा पण आंदोलन हिंसक नको, असं वकील गुणरत्न सदावर्ते यांनी सल्ला दिलाय. जरांगेंचं आधीचं आंदोलन पाहिलं तर ते देशहिताच्या विरोधात होतं. जालन्याच्या अंतरवालीतील घटना, त्यात पोलिसांवर आक्रमण होणं याचा विरोध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दर्शवला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंना परवानगी देऊ नये असंही जाहीरपणे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हटलं. जरांगे, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहे, तुला गरिबांचा त्रास समजणार आहे का? पाटील मुंबईत आला आणि आक्रमक भूमिका घेतली तर याचा त्रास गरिबांना होईल. कर्नाटक उच्च न्यायालयानं जे निर्देश दिले होते की एखाद्या माणसाला, एखाद्या वृत्तीला, एखाद्या अपग्रौत गोष्टीमुळं, एखाद्या गोष्टीमुळे इतरांना त्रास होईल अशांना परवानगी देऊ नये, अशी एक प्रकारे मागणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटरगंगा म्हणणं, त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणं, या सगळ्या गोष्टी म्हणे त्याही पुढे जाऊन म्हशीवर बसून लोक मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो तो दाखवतो तुम्हाला, ही जी भाषा आहे, ही जी प्रवृत्ती आहे, ही हिंसक असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करण्यात आली. लोकशाहीमध्ये बघून घेऊ म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी विपरीत करू असं काही चालत नाही. कुणाचा सपोर्ट आहे त्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यांचा बोलवता धनी कोण आहे असा सवाल उपस्थित करत शंका बोलून दाखवण्यात आली. महाराष्ट्राला अशांत करण्याची भाषा नाही, हे मागासलेपण याचं लक्ष नाही का? सरकारने स्पष्ट पावलं उचलली पाहिजे. जी चूक सरकारनं मागे केली ती चूक परत करू नये, अशी स्पष्टोक्ती गुणरत्न सदावर्ते यांनी बोलून दाखवली.
लोकशाहीमध्ये अधिकार आहेत, त्यासोबत बंधने आहेत, रिस्ट्रिक्शन आहेत. आपण अधिकारांवरच फार बोलतो, परंतु आंदोलन करताना आंदोलन हिंसक स्वरूपाचं नसल्याची पार्श्वभूमी आवश्यक आहे. हा जो मनोज जरांगे आहे ह्याची जर पूर्वपीठिका आंदोलनांची पाहिली तर याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये काहीतरी देशहिताच्या विरुद्ध घडलेलं आहे. तुम्ही जर जरांग्याची अंतरवली सराटीची जर आंदोलन पाहिलं, त्याचं उपोषण पाहिलं तर तिथं पोलिसांवर हल्ला, पोलिसांना क्षतिग्रस्त करणे, रक्तबंबाळ करणे. दुसरं आपण जर पाहिलं असेल बीडमधलं तर लोकप्रतिनिधींचे घरं जाळणे, व्यावसायिकांची दुकानं, हॉटेल्सला टार्गेट करणे, आणि एवढंच नाही तर गावबंदी करणे म्हणजे कशा प्रकारे आम्ही म्हणजे मी माझी दादागिरी आहे किंवा ज्याला म्हणतो आपण लोकशाहीच्या व्यतिरिक्त जाऊन कसं म्हणजे मुस्कटदाबी करता येईल इतरांची, ज्यांचं त्या आंदोलनाशी संबंध नाही, अशी जी मुस्कटदाबीची हिंसक वृत्तीचा विचार जो आहे जरांगेचा, आणि त्या पार्श्वभूमीवर जरांगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानात, BKCमध्ये, त्याचबरोबर शिवाजी पार्कवर आंदोलनाची मुभा देण्यात येऊ नये ह्याकरिता आम्ही आज जी पहिली तक्रार आम्ही दाखल केलेली आहे ती तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव गृह विभाग, पोलीस आयुक्त मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क पोलीस स्थानक, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना या प्रती दिलेल्या आहे. आता हे देताना आम्ही माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते की एखाद्या माणसाला, एखाद्या वृत्तीला, एखाद्या अपप्रवृत्त गोष्टीमुळे, एखाद्या गोष्टीमुळे इतरांना त्रास होईल, जसं की आता शाळा बंद, या जरंग्यामुळं बघा तुम्ही बीडची शाळा बंद, म्हणजे अधिकारी सुद्धा एवढे प्रेशरमध्ये की शाळा बंद, त्याच्यापूर्वी जालन्याची शाळा बंद. ही जी वृत्ती आहे. आता मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश काय, तर मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश अगोदर काय बोलून दाखवलं त्यांनी, म्हणजे शेअर मार्केट, म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये त्यांचे सोबती कोण, तर त्या सोबत्यांकडं कट्टे आणि म्हणजे काय म्हणतो त्याला काडतुसं सापडलेली. ही सगळी गोष्ट लक्षात घेता, कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय लक्षात घेता पोलिसांना त्यांना थांबवण्यासाठी म्हणजे परवानगी नाकारण्यासाठी जे म्हणजे ज्या प्रकारे कायदेशीर तक्रार लागते त्या तक्रारीचा उल्लेख आम्ही केलेला आहे. त्या तक्रारीमध्ये ट्रॅक्टर घेऊन मुंबईत रस्ता जाम करण्याचा उद्देश, मंत्र्यांच्या घरात घुसण्याचा उद्देश, आणि मारण्या मरण्याचा उद्देश, पार्थिवच जाईल, गोळ्या घातल्या तरी माघार नाही. <coughs> त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकरांचा त्याच्या मंचावरून त्यांनी ज्या प्रकारे ते बॅनर काढायला लावला, कापायला लावला, हा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा उद्देश. ज्या प्रकारे तो गंगा म्हणजे जी गंगा जी म्हणजे हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटरगंगा म्हणणे, त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणे त्याही पुढे जाऊन म्हशीवर बसून लोक मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो तो दाखवतो तुम्हाला. ही जी भाषा आहे, ही जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला कुठंतरी थांबवणे, दूध भाजीपाला बंद करतो, हे बंद जे आहे ना बंद, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं आहे. आणि हे दुसऱ्या अर्थाने बंद ठेवायचा हा प्रकार आर्थिक राजधानीला, सामान्य कष्टकऱ्याला, ज्याची भूक, जरंग्या तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. भूक काय असते? दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात, फळं विकावं लागतात, भाजीपाला विकावा लागतो. जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे बूट पॉलिश करणारे फुटपाथवर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो. या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरंगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. सरकारने त्यांना परवानगी देऊ नये.